ऑफिसमध्ये झालेल्या कार्यक्रमाचे फोटो जेव्हा त्याने बायकोला दाखविले तेव्हा ती बोलली, अरे वा, छान कार्यक्रम झाला आहे, पण यात सर्वजण जोडीने दिसत आहे आणि तुम्ही एकटेच, मला तर काही तुम्ही बोललाच नाही. यावर जरा वेगळ्याच सुरात तो म्हणाला, त्यांच्या सर्वांच्या बायका चांगली नोकरी करतात, तुझ्यासारखी एक पण नाही घरात बसून राहणारी. त्यावेळी तिने नवऱ्याला जे काही उत्तर दिले ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सकाळी उठल्यापासून झाडलोट करणे, सर्वांच्या हातात चहा नाश्ता देणे, स्वयंपाक, भांडी, कपडे, पुन्हा संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचे जेवण, एवढेच करते प्रत्येक बाई घरात राहून. बाकी तर आरामच असतो असे तुम्हाला वाटत असेल, पण त्यासोबतच मुलांची काळजी घेणं, त्यांचा सतत पसारा आवरणं, त्यांच्या आवडीनिवडी पाहून त्यांना जेवण सोडून अजूनसुद्धा वेगवेगळे पदार्थ करून देणं, त्यांची सू शी बघणं, घरातील मोठ्या माणसांच्या हातात सर्व देणं, भाजी आणायला जाणं, घरात काय आहे नाही याकडे व्यवस्थित लक्ष देणं, घरात सतत स्वच्छता ठेवणं, सिलेंडर बुक करण्यापासून ते मुलांच्या फीकडे लक्ष देणं, तुमचे पैसे वाचावेत म्हणून मुलांना शाळेत सोडायला जाणं, मुलांचा अभ्यास घेणं, त्यांना चांगल्या सवयी लावणं, त्यातल्या त्यात येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करणं आणि या पलीकडे अनेक काम घरात राहून मी आणि माझ्यासारख्या सर्व स्त्रिया करत असतात. तुम्हाला सोपं वाटत असेल बोलायला, पण जशी नोकरी करणारी स्त्री ही तारेवरची कसरत करते तशीच घरी असणाऱ्या स्त्रीची सुद्धा कमी धावपळ होत नाही. नोकरी करणारे कमवत असतील, पण घरात राहणारी स्त्रीसुद्धा काटकसर करून अनेक वेळा ॲडजस्टमेंट करून पैसा वाचवते. ही तुमच्यासाठी लाजेची गोष्ट असेल की मी तुमची बायको नोकरी करत नाही, घरीच असते. पण आज तुम्ही तुमचं काम मन लावून करता, कारण घरात राहून पोरांची काळजी मी घेते, घरात आईवडिलांची सुद्धा काळजी मीच घेते. आज तुमची माणसं तुमच्याजवळ आहे, कारण घरी राहून मी त्यांचा आदरातिथ्य करते. तुम्ही कामावर जाता, एकदा नाश्ता केला की डबा घेऊन जायचं आणि संध्याकाळी आल्यावर आराम करायचा. पण मी तुमच्या आधी उठून सर्व आवरायला सुरुवात करते. ते सगळे झोपल्यावर सगळे कामं आवरून त्यानंतर मी झोपते. तुम्हाला काम असल्यामुळे मुलांना वेळ द्यायला जमत नाही, म्हणून मी सतत त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांना खेळवणं, त्यांच्याशी छान संवाद साधणं याकडे सुद्धा माझं लक्ष असते. सगळे मी करते म्हणून त्यांच्यात मोठेपणा मी कधीच मिरवत नाही, पण तुम्हाला कळावं म्हणून हे सगळं सांगत आहे. आज मी सुद्धा नोकरी करू शकते, मी सुद्धा शिकलेली आहे, पण घरात सर्व जबाबदाऱ्या सांभाळत मी यात गुंतले आहे आणि सध्या तरी मुलांना कळत नाही तोपर्यंत मी घरीच राहील. मुलं थोडी मोठी झाली की मी सुद्धा नोकरी करील. पण घरात राहणारी स्त्री म्हणजे काही विशेष करत नाही हे तुमचं म्हणणं आहे, हे मात्र फार चुकीचे आहे. ती सुद्धा कर्तृत्ववान आहे. पूर्ण दिवस ती सुद्धा धावपळ करत असते. प्रत्येक यशस्वी नवऱ्याच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या स्त्रियांपैकी नोकरी न करता घरी राहणारी स्त्रीसुद्धा येते. आज ज्यांची मुलं उच्च पदवीधर आहेत, उत्तम संस्कार आहेत, ज्या मुलांचं कौतुक जग करते त्यांची आईसुद्धा नोकरी न करणारी घरात राहणारीच असते.
सगळ्यांची मनं जपून, सगळे नाते सांभाळून, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपत, स्वतःकडे दुर्लक्ष न करता सर्वांना आनंदी ठेवण्याचा जिचा प्रयत्न असते ती एक नोकरी न करणाऱ्या स्त्रीसारखीच असते. नोकरी करणे म्हणजे विशेष असेल असे तुम्हाला वाटत असेल, पण त्या बदल्यात कुठलाच मोबदला न मिळवता सर्वांची काळजी घेऊन, सेवा करून सुद्धा आनंदी राहणारी स्त्री एक स्त्रीच असते. हे एक विशेष आहे. धन्यवाद.